नमस्कार मित्रांनो, आज मी आहे हिरापूरमध्ये. बाजाराचा वार मंगळवार. मित्रांनो, दिवाळीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक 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 शुभेच्छा माझ्याकडून व माझ्या सहपरिवाराकडून. चॅनलवर नवीन असताना सबस्क्राईब करा, पेजवर व्हिडिओ पाहत असताना पेजला फॉलो मात्र करा विसरू नका, लाईक करा व्हिडिओला, कमेंट टाका. समोरील जे गोरे पाहता मित्रांनो, दातावरती चार चार दात आहेत, सर्व शेती कामाला चालू आहेत, गॅरंटीचे आहेत, मारत नाहीत, काही नाही, गरीब आहेत. यांची किंमत आहे सांगायला 95,000 रुपये. हे खोंड पाहताय, हे खोंड मित्रांनो दातावरती चार चार दात आहेत. तुम्हाला यांची देखील कामाची मारायची संपूर्ण खात्री आहे, गॅरंटेड आहेत, पूर्ण बोलीत आहेत. आणि मित्रांनो, यांची किंमत सांगायला आहे 1,35,000 रुपये. 3 नंबरची जोडी पाहत आहे. आपण जे काल व्हिडिओ टाकले होते <clears throat> दोन दोन दात, ते हेच आहेत. यांची चौकाकडून हाईट मित्रांनो 5 फूट टेप लावून भरती. असा टेप लावून जरी धरलं तुम्ही तरी 5 फूट चौकाकडून हाईट भरती. वसोंडीवर तर मग जास्त भरती, 6 फुटाच्या जवळ. <clears throat> अय बाया, अय बाया, थोडं असो. आणि सर्व शेती कामाला संपूर्ण तुम्हाला यांची म्हणजे मारायची याची संपूर्ण खात्री दिली जाईल. जवळपासचे असले कोणी पैशाला देखील थांबू, लांबालचे असले तर व्यवहार रोखच होईल, कारण की लांबालच्या शेतकऱ्यासाठी आपल्याला थांबता येत नाही. प्रत्येक शेतकऱ्याच्या मागं पळायला म्हणजे वेळ नाही आपल्याकडे इतका. लांबालचं जर असेल तर व्यवहार रोखचोकच होईल. हे मदान सरक बाजूला. आणि जवळचे जर असतील तर उदार पादार देखील होईल. यांची किंमत आहे 1,51,000 रुपये मित्रांनो सांगायला. व्यवहारात यांची बी किंमत कमी जास्त होईल थोडीफार. हे बैल जोड पाहत आहे मित्रांनो, टायरला 3.5 टन चलून आलेली आहे. या जोडीची किंमत आहे मित्रांनो 1,35,000 रुपये सांगायला, व्यवहारात किंमत कमी जास्त होईल. हे बी टायरची बैल जोड आहे, 4-4.5 टन चाललेले आहेत बैल हे, जे आपण 2-4 दिवसाखाली फेसबुकला पोस्ट केली होती तेच बैल इथे 4-4.5 4-4.5 कंटिन्यू चाललेले बैल आहेत. यांची किंमत आहे 1,60,000 रुपये सांगायला, व्यवहारात किंमत कमी जास्त होईल. ही एक बैल जोड पाहताय मित्रांनो, ही बी टायरचीच बैल जोड आहे, 4 3.5 4 टनाच्या बाहेरून चाललेली म्हणजे ही जोड. या जोडीची किंमत देखील आपण 1,35,000 रुपये सांगत आहेत. व्यवहारात यांची देखील किंमत कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो.
समोरील जे बैलजोड पाहताय मित्रांनो, <clears throat> ही टायरचीच बैलजोड आहे. कारण की आज मित्रांनो टायरची गिराईक जे आहे ते आज बाजारात भरपूर प्रमाणात टायरचं गिराईक आहे. कारण की आज दिवाळी आहे, उद्यापासून गाड्या जायला कारखाने जायला चालू होणार आहेत. हे जे जोडी पाहताय त्या जोडीची 1,45,000 रुपये किंमत आहे सांगायला. व्यवहारात किंमत यांची देखील कमी होईल. मला फोन करा खरेदी करायचे असेल तर. ज्या जोडीचं तुम्हाला माहिती पाहिजे त्या जोडीचा स्क्रीनशॉट काढून ठेवा अगोदर आणि मला व्हॉट्सअपवर पाठवून संपूर्ण माहिती घेऊ शकता. बाकीचे म्हणजे व्यवहारात कमी जास्तीची, बाकी किमती तर आपण ओपन ओपनच सांगा. ए थांबाय, ही एक जोडी पाहताय मित्रांनो, 4 4.5 4 4.5 कंटिन्यू चाललेले बैल आहेत हे. हे पाहताय बैल काय माप आहे बैलाला पाहताय मित्रांनो. बैलजोड एकदम टॉप क्वालिटीची आणि मोठ्या मापाचे बैल आहेत. सारखं जरा बाजूला इकडे नाही ते इकडे या. टॉप क्वालिटीचे मोठ्या मापाचे आहेत. यांची किंमत आहे 1,75,000 रुपये सांगायला. व्यवहारात यांची देखील किंमत <clears throat> कमी जास्त होऊन जाईल. भाई यांची किंमत काय सांगितली रे?
1.55.
यांची किंमत आहे मित्रांनो 1,55,000 रुपये. टायरला चलून आलेले आहेत. 4 4.5 4 4.5 गाडी कंटिन्यू चाललेली आहे. अजून कोणते हे आहेत? त्यांचे किती रे भैया? त्यांचे 1.15. पलीकडचे ह्यांचे 55,000. पलीकडच्या खोंडांचे दोन दोन असतील किंवा चार चार दाताला असतील. नमस्कार. लय लंपी उंटालाय बघा मित्रांनो भैया बैलाला. दातावर चार चार आहेत मित्रांनो. हे सर्व शेती कामाची मारायची तुम्हाला गॅरंटी दिली जाईल. नाना काय किंमत आहे सांगायला?
सांगायला 1.5.
सांगायला 1,05,000 आहे. व्यवहारात किंमत कम जास्त होऊन जाईल.
कमी जास्त
त्या बैलांचे काय सांगितले?
त्यांचे 60,000.
त्यांचे 60,000. दोन दोन दात आहेत का?
2 दात 4 दात.
दोन दात चार दात. नाना झालंय आता लग्न बिग्न, नानाला काय फेमस करायचंय? भारत यांचे काय सांगितले रे?
85.
85,000 मित्रांनो गावरान बैलाचे. यांचे
त्यांचे 65.
65. बर सांग नंबर.
8459816578.
ठीक. ओ अरे किती इसके? ओ भाई, ओ भाई, कितने?
42,000 को बेचे.
42,000 को बेचे बाला. ये छोटा?
छोटे 25,000.
25. इसके बीच में के?
इसके 42 बोले.
40 बोले. वो जोड़ी के?
वो 90.
90. बोलो नंबर.
93 22 91 93 43.
पाहताय मित्रांनो, आपण हे बैल जोड विक्री केली होती. आणखीन ही बैल जोड आपल्याकडे आहे मित्रांनो. ही जर कोणाला खरेदी करायची असेल तर मला कॉन्टॅक्ट करा. कुण्या कायम आहेत मित्रांनो दोन्ही बैलाचे बरं का. सहा दात कुण्या कायम आहेत.
हिरापुरात आहे पण पुढे घे.
तुम्हाला संपूर्ण शेती कामाची, मारायची संपूर्ण यांची खात्री दिली जाईल.